राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये भीषण पूरस्थिती. मुख्यमंत्री माढ्यामध्ये पूरग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी दाखल. दुपारनंतर Latur दौरा करणार. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून सोलापुरातील पूरस्थितीची पाहणी. माढा आणि मोहोळमधील परिस्थितीचा सुद्धा घेतला आढावा. सोलापुरातील अनेक नद्या पात्राबाहेर पडल्यानं प्रचंड नुकसान. पुराचा सर्वाधिक फटका Dharashiv ला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे Dharashiv चा दौरा करणार. पूरग्रस्तांना दिलासा देण्याचा प्रयत्न करणार. मंत्री पंकजा मुंडे आणि कृषीमंत्री दत्ता भरणे यांचा Jalna दौरा. अतिवृष्टीनं बाधित शेतकऱ्यांशी साधला संवाद. दिवाळीपर्यंत नुकसान भरपाई देण्याचं आश्वासन. उद्धव ठाकरे उद्या मराठवाड्याचा दौरा करणार. अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या भागाची करणार पाहणी. उद्धव ठाकरेंनंतर शरद पवार सुद्धा करणार मराठवाड्याचा दौरा. सरकारच्या तिजोरीमध्ये पैसा उरला नाही, शेतकऱ्यांना कुठून मदत करणार? संजय राऊत यांची टीका. उद्धव ठाकरेंनी केंद्राकडे दहा हजार कोटींची मागणी केली. राऊतांची माहिती. मदतीच्या पिशव्यांवर नेत्यांचे फोटो लावणं निंदनीय, राऊतांचा घणाघात. Parbhani जिल्ह्यातील पावसामुळे गोदावरी नदीनं ओलांडली धोक्याची पातळी. पुराचं पाणी साडेपाच हजार एकर शेतामध्ये शिरलं. शेतात सहा फूट पाणी. शेतकरी हवालदिल. सोलापूर जिल्ह्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे सीना नदीला पूर. पाण्याचा प्रवाह वाढल्यामुळे सोलापूर कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक बंद. मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये आज मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज. काही भागात जोरदार सरी तर काही ठिकाणी तुरळक प्रमाणात पाऊस. नाना पटोलेंनी कृषी अधिकाऱ्याला झापलं. Bhandara च्या लाखनी तालुक्यातील आमसभेत अधिकाऱ्याला सुनावलं. तक्रारी करूनही शेतकऱ्यांच्या समस्या सोडवल्या नाहीत, त्यामुळे पटोले संतापले. जालन्यातील धनगर उपोषणाचा आठवा दिवस. धनगरांचा एसटीमध्ये समावेश करण्याच्या मागणीसाठी दीपक बोराडेंचा आमरण उपोषण. दीपक बोराडेंची प्रकृती चिंताजनक. लक्ष्मण हाके यांच्या जवळच्या कार्यकर्त्यावर प्राणघातक हल्ला. पवन करवर माजलगाव जवळच्या हल्ल्यामध्ये गंभीर जखमी.